तिने केलेल्या चित्रपटातल्या भूमिका लक्षवेधी ठरल्या. काहींसाठी ती बोल्ड अँड ब्युटिफुल हिरोईन म्हणून ओळखीची आहे, पण जाणकार चित्रपट रसिकांसाठी एक उत्तमरित्या वैविध्यपूर्ण भूमिका साकारणारी अभिनेत्री आहे. marathi, हिंदी, तामिळ, तेलुगू, मल्याळम, बंगाली आणि इंग्रजी या भाषांमधल्या चित्रपटांमध्ये तिने काम केलं. लघुपट असो वा नाटक किंवा मग वेब सिरीज, तिने अभिनयातून स्वतःचा वेगळा ठसा उमटवला. अशी ही अभिनेत्री म्हणजे radhika aapte. सात सप्टेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी हा तिचा जन्मदिवस. तामिळनाडूच्या वेल्लोरमध्ये राधिकाचा जन्म झाला. तिचे वडील डॉक्टर आहेत. राधिकाचं शिक्षण पुण्यात झालं. अर्थशास्त्र आणि गणित या विषयांमध्ये उच्च शिक्षण तिने पूर्ण केलं. कथ्थकचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेऊन ती नृत्यात पारंगत झाली. नाटकांमध्ये काम केल्यानंतर तिने अभिनय क्षेत्रातच पुढे जाण्याचं ठरवलं. दोन हजार पाचमध्ये वाह लाईफ हो तो ऐसी हा राधिकाची भूमिका असणारा पहिला हिंदी चित्रपट. त्यानंतर Shor in the City, Raktcharitra, the Waiting Room, Badlapur, Hunter, Manjhi, Kaun Kitne Pani Mein, Phobia, Parched, Padman, Andhadhun, Bazaar अशा अनेक चित्रपटांमधून तिने उल्लेखनीय भूमिका साकारल्या. याशिवाय घो मला असला हवा, समांतर, हा भारत माझा, तुकाराम, पोस्टकार्ड, laibhari या marathi चित्रपटांमध्ये राधिकानं साकारलेल्या भूमिका लक्षवेधी ठरल्या. कथानक वाचून समजावून घेऊन कथानकाची गरज असेल त्याप्रमाणे त्या भूमिकेत चपखलपणे शिरण्याचं कौशल्य राधिकाकडे आहे. ती एक कलाकार म्हणून इतरांहून वेगळं काही करण्याचा प्रयत्न करते. तिच्या भूमिका नीट पाहून समजावून घेतल्या तर जाणकार प्रेक्षकांच्या ते लक्षात येईल.